नमस्कार, मी जान्हवी जाधव, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नागपूर अधिवेशनात आहोत आणि नागपूर अधिवेशनाच्याच या परिसरात आपल्याला एक बालभारतीचा स्टॉल पाहायला मिळतोय. तर आपल्यासोबत आहेत किशोर जाधव सर. सर, काय सांगाल, या मागचा उद्देश काय आहे?
मुळात balbharati तत्कालीन मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब या आजचा जो हा प्रगत महाराष्ट्र दिसतोय, या प्रगत महाराष्ट्रामध्ये साधारण सोबत गरीब विद्यार्थ्यांना सुद्धा आज जे शिक्षण कंपल्सरी केलंय, त्या अनुषंगाने त्या काळात गरीब आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना अगदी माफक दरात शासनाची पुस्तकं मिळावीत या प्रांजळ हेतूने तत्कालीन मुख्यमंत्री सन्मान्य वसंतरावजी नाईक साहेब यांनी 27 जानेवारी 1967 रोजी तत्कालीन शिक्षण मंत्री मधुकररावजी चौधरी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली balbharati स्थापना केली आणि ती त्या दिवसापासनं आज तागायत अविरतपणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला माफक दरात दर्जेदार पुस्तक देण्याचं काम balbharati करते.
बरं, एकूणच जर बघायला गेलं तर आम्ही पण लहानपणापासूनच बालभारतीचे पुस्तक बघत आलोय, वाचत आलोय.
बरोबर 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 बरोबर.
आमच्या शिक्षणात सुद्धा बालभारतीचीच पुस्तकं होती. तर सध्या नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, नवीन इंटरनेटच्या सुविधा आल्यात, आपल्याला सगळं काही ऑनलाईन पाहायला मिळतं. तर ग्राहकांचा अजूनही तसाच प्रतिसाद आहे का बालभारतीला किंवा पुस्तकांना?
सुमार दर्जाचं लेखन जर राहिलं तर वाचक वर्ग आणि सगळे त्याकडे पाठ फिरवतात, परंतु बालभारतीनी स्वतःचं स्पेसिफिकेशन त्या दिवसापासून आजपर्यंत, म्हणजे डिजिटायझेशन जरी या युगाचं झालेलं असलं तरी आम्ही सुद्धा स्वतःला अपग्रेड करतोच आहे. त्याचंच एक कारण आहे की आज आम्ही विधानमंडळात इथे स्टॉल घेऊन तुमच्यासमोर उपस्थित झालेलो आहे. आम्ही सुद्धा पुरेपूर म्हणजे सगळ्या गोष्टीचं राखण्याचा आमचा हा नेहमी प्रयत्न असतो.
बरं, आपण एकूणच बघायला गेलं तर विविध प्रकारची पुस्तकं दिसत आहेत.
हो,
काही नवीन अपडेट्स यामध्ये आहेत का, की कोणकोणत्या प्रकारची इथे पुस्तकं मिळतील?
ती दरवर्षी कसं आहे, आमची प्रणाली, शिक्षण प्रणाली, जे आमच्याकडे अकॅडमिक, प्रोडक्शन आणि डिस्ट्रीब्युशन असे तीन विभाग आहेत. आमचं शासन ज्याप्रमाणे ठरवतं त्याप्रमाणे आमचा अभ्यासक्रम तयार झालेला, जे जे अपग्रेडेशन होतात ते आम्ही दरवर्षी आम्हाला जसं जसं सूचित केलं जातं त्याप्रमाणे आम्ही ते करत असतो.
तर एकूणच बघायला गेलं तर या गीतेसह आपल्याला कोणकोणते ग्रंथ पाहायला मिळतील यात?
हे बघा ना, आमच्याकडे आहे सगळं तुम्हाला समोर दिलेलं आहे ते आपलं.
म्हणजे विद्यार्थ्यांना पुस्तकाव्यतिरिक्तही आम्ही ह्या सगळ्या प्रकारची पाठ्येतर प्रकाशनं सुद्धा आमची आहेत सगळी. आता एक एक नावं मी तुम्हाला वाचून दाखवल्यापेक्षा तुम्ही व्हिडिओज करा या सगळ्या गोष्टींचा, म्हणजे तुम्हाला ते जास्त कळेल.
बरं सर, एकूणच बघायला गेलं तर या स्टॉल मागचं मुख्य तुमचं प्रयोजन काय आहे, काय सांगाल?
प्रयोजन कसं आहे, कधी कधी बघा अविरत काम करणारी वस्तू, जग कसं झालंय, प्रकाश झोतात येऊन काम करण्याचं जग झालंय. आताच तुम्ही म्हणालात की डिजिटायझेशन होतंय. डिजिटायझेशन होतंय म्हणजे काय आहे, त्या मुळात त्याच गोष्टी, फक्त त्याला डिस्प्ले करून आपण चार चौघांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही कार्य तेवढ्याच प्रामाणिकपणे सगळी करतो आहोत, पण आता ह्या जगाला आम्ही आहोत हे दाखवण्याची आज गरज आहे, म्हणून हा सगळा प्रपंच आहे, बाकी दुसरं काय नाही.
खूप खूप धन्यवाद सर तुमच्या या माहितीसाठी.
Thank you.
तर हे होते किशोर जाधव, मी जान्हवी जाधव, मॅक्स महाराष्ट्र, नागपूर.